CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
खंडाळा-ढोलमारा पाणंद रस्ता कामात डांबर रस्ता थातुरमातुर, शेतकऱ्यांचा आरोप. महिला व बालकल्याण सभापतीकडे लिखित तक्रार यांना देणार लेखी. नागपूर ग्रामीण भागातील पाणंद रस्त्याचं काम चांगले व्हावेत म्हणून मुख्यमंत्री सडक योजना गावोगावी पोहोचवली व गुळगुळीत व्हावे यासाठी स्थानिक लोकप्रतिनिधींनी शासन स्तरावरून निधी खेचून आणतात. आपल्या क्षेत्राचा विकास व्हावा हा त्यामागचा हेतू असतो. परंतु कंत्राटदार लाखो रुपये वाचवण्याच्या नादात ते काम संबंधित शासकीय अधिकाऱ्यांना हाताशी धरून इस्टिमेटमला फाटा देतात. त्यात त्या कामाचा उच्च दर्जा राहिलाच याची शाश्वती नसते. असाच प्रकार तालुक्यातील खंडाळा-ढोलमारा या रस्त्या कामात झालेला आहे. कंत्राटदाराने रस्त्याच्या दोन्ही साईड पट्ट्या भरण्यासाठी मातीचा मोठ्या प्रमाणात वापर केला आहे. मात्र या प्रकाराकडे त्या विभागाने अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष होत आहे. याकरिता या रस्त्याची चौकशी करावी, दोषी आढळल्यास संबंधितांवर कारवाई करावी अशी मागणी गावकऱ्यांतर्फे होत आहे. मौदा तालुक्यातील खंडाळा ढोलमारा या पाणंद रस्त्याच्या कामासाठी शासन स्तरावरून करोडो रुपये खर्च करण्यात येत आहे. या रस्त्याचं काम निकृष्ट दर्जाचे तसंच नियमानुसार होत नसल्याचा शेतकऱ्यांसह ग्रामस्थांचा आरोप आहे. संबंधित कंत्राटदाराला त्या विभागाशी असलेल्या अधिकाऱ्यांचे पाठबळ असल्याचं सामान्य जनतेने दाद मागावी कुणाकडे, असाही प्रश्न गावकरी उपस्थित करीत आहे. खंडाळा-ढोलमारा या रस्त्याच्या खडीकरण डांबरीकरणासह मजबूतीकरण कामाला नुकतीच सुरुवात झाली आहे. मात्र रस्ता नूतनीकरणासाठी पूर्ण रस्त्यात व दोन्ही बाजूच्या कच्च्या मुरुमाचा व मातीचा व डांबर रस्ता हा फक्त 1 इंच टाकत असल्याचं सर्रास वापर होत असल्याचं निदर्शनास येत आहे. करिता संबंधित विभागाचे अधिकाऱ्यांनी निकृष्ट रस्ता कामाची दखल घ्यावी अशी मागणी गावकऱ्यांसह शेतकऱ्यांनी केली आहे. खंडाळा-ढोलमारा ही पाणंद शेतकऱ्यांसाठी महत्वाचे रस्ते असून मजबूतीकरणाचं काम सुरू आहे. रस्त्यावर पसरवण्यात आलेल्या गिट्टीला पकड मिळावी याकरिता डांबराचा वापर केला जातो. मात्र या रस्ता कामात डांबरीकरणाचा वापर सुद्धा अत्यंत कमी स्वरूपात करण्यात आला असल्याने हा नूतनीकरणातील रस्ता किती काळ टिकेल याविषयी नागरिकांना शंका आहे. रस्त्याच्या कडेला स्लोप भरण्यासाठी नालीतील काळी माती टाकून वाटण्याच्या अक्षता लावल्या जात आहे. या रस्त्यावर डांबराचा कमी वापर केल्याने अल्पावधीतच काही ठिकाणी गिट्टी पडली. याकरिता संबंधित बांधकाम विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तात्काळ दखल घेत रस्त्या कामाची चौकशी करावी. कामात अनियमितता आढळून आल्यास कंत्राटदारांवर तसंच संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करावी व पाणंद रस्त्याची देय रोखावेत अशी मागणी जोर धरू लागली आहे. बिलहार्डे मुरुमाचे स्लोप मातीचे संबंधित कंत्राटदार रस्त्याच्या बाजूला जेसीबीद्वारे नाली खोदून त्यातील माती रस्त्याच्या दोन्ही बाजूला स्लूप म्हणून भरणा करीत आहेत.
कंत्राटदाराला हार्ड मुरुमाचे बिल अदा केले जाणार आहे. मात्र कंत्राटदाराने मनमर्जीपणाने माणूसभर नाली खोदून त्यातील माती स्लूपमध्ये भरत आहे. माती टाकताना साईड पट्टेची योग्य दबाई सुद्धा केली गेली असल्यामुळे भर पावसात त्या ठिकाणी चिखलाचे साम्राज्य निर्माण होण्याची शक्यता निर्माण आहे. शंकर लिचडे, शेतकरी, खंडाळा. खंडाळा-ढोलमारा पानन रस्त्याचे पूर्णपणे निकृष्ट दर्जाचे मटेरियल वाटण्यात आले आहे. त्यामुळे कंत्राटदारांचे कामाची चौकशी करून बिल थांबवण्यात यावे व काम निकृष्ट दुरुस्ती करण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. अन्यथा तहसीलदार यांना निवेदन देऊन आंदोलन करण्याचा इशारा गावकऱ्यातील शेतकऱ्यांनी दिला आहे. श्री नंदू चोपकर, शेतकरी, ढोलमारा. या रस्त्यावर डांबराची कोटिंगची खूप कमी करण्यात आली असल्यामुळे यामुळे या रस्त्याची पाहणी करून चौकशी करावी व या रस्त्याचे दर्जेदार काम करून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा अशी मागणी होत आहे. उमेश बाग, खंडाळा, पिंपरी. CT India News साठी उपसंपादक अनिल ढोलवार, नागपूर.